श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. Me Shilpa kokani. आता आम्ही चाललेलो आहे गावी राजापूरला. आम्ही चाललो आहे गावी आणि आता मी बाय आहे, श्रवण आहे आमचा, विशाखा पण आहे,
हाय.
आई पण आहे आमची, इकडं बहीण आहे आणि सानू आहे. आता तुम्हाला आम्ही आहे ना गावी काय काय मजा करणार आहे, कुठे कुठे जाणार आहे त्याचा सगळा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करते.
कालोखात दिसत
आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असेल त्यांनी
सबस्क्राईब करा
हा ला लाईक करा,
आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की ब्लॉग कसा वाटला करून.
शेअर करा. वाटला. चला बाय. तुम्हाला पुढचा पण व्हिडिओ दाखवेन मी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आम्ही आता उतरलेलो आहे गावी खरोते फाटा. हे बघा, अर्धे गेले चालत, अर्धे आम्ही थांबलोय रिक्षाची वाट बघतोय.
आमच्या अर्धी माणसं रिक्षा आमच्या पाय गेले कामासाठी थांबलोय.
श्रवण, हा बघा श्रवण.
आबा आमचा बाबू बघा कसा बसलाय. अहो उभा राहा. बरं, हाय कर, हाय.
तोंडात नाही घालायचं.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. Good morning. आपली स्टाईल कर.
तू काय कसं वाटतंय तुला गावी येऊन? असं हो, कसं वाटतंय तुला गावी येऊन? मजा येते? चला बाय बाय.
आमच्या.
आम्ही आता चाललो घरी.